नमस्कार मंडळी, मी अनिता आणि आपल्या SharadAnita चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आजचा व्हिडिओ ना हा संडेच्या दिवशीचा आहे, म्हणजे संडेच्या दिवशीचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि छानशी एक रेसिपी पण शेअर करणार आहे जी मी बनवताना मला कळाली, अरे हे तर खूप इझी आहे, आपण पटकन कधीही बनवू शकतो. तसं तर ना जे मी काही बनवते ना ते बऱ्याच जणांना येत असेल आणि बऱ्याच जणांचं आपण म्हणतो ना हात की मैल त्या टाईपमध्ये असेल, पण ना मी हा पदार्थ रेग्युलर नाही बनवत. जेव्हा पण खायचं असेल ना तेव्हा बाहेरून बनवून आणून खातो. पण आता एकदा बनवलं ना मला असं वाटतं खूप इझी आहे आणि पटकन आपण घरातल्या घरात ना कधीही बनवू शकतो. आता बाहेरून जेव्हा आपण, तुम्हाला कळालं असेल की मी vadapav बनवते, आता बाहेरून जेव्हा पण आपण vadapav वगैरे घेऊन येतो ना त्यांचं तेल शंभर टक्के एक दोन दिवसांचं वापरलेलं नसतं, ते बऱ्याच दिवसापासून तेच तेच तेल तळलेलं वगैरे असतं. म्हटलं चला आता इथून पुढे ना vadapav तरी मी घरीच बनवत जाईल, कारण खूप इझी पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करते आणि आजचा दिवस कसा गेला ना हे पण सांगते. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओला ना ऑलरेडी आपला स्टार्ट झालेले आहे. तर ना हे बटाटे ना काल रात्रीच उकडून ठेवले होते, कारण मुलांना काल रात्री सँडविच, पॅटीस वगैरे असं बरंच काय काय खायचं होतं, पण काही कारणांमुळे ते नाही बनलं गेलं. म्हटलं चला सकाळी लवकर उठले, घर सगळं आवरून घेतलं सगळ्यांना उठायच्या आधी, कारण जेव्हा आपल्याला एक्स्ट्रा असं काही काम करायचं असेल ना त्यावेळेस आपण सगळ्यांबरोबर उठून जमत नाही. घरातल्या लेडीजला ना थोडंसं अर्धा एक तास आधी तरी उठायलाच लागतं. तसंच माझं झालं होतं, सकाळी लवकर उठले होते, द्वितीय सकाळी मंदिरात गेली होती सात वाज सव्वा सातला, मग त्याच वेळेस पण मी उठून घेतलं होतं. माझी आंघोळ आणि घरात झाडू वगैरे हे सगळं करून झालं होतं. म्हटलं चला आता नाश्त्याची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना चार पाच लस चार पाच मिरच्या, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक अद्रक आणि लसणाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं कारण त्याच्याने टेस्ट छान येते, आणि मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी ठेवलं कारण ना मुलं जेव्हा बाहेरून vadapav वगैरे आणलेलं तर खातात ना तर त्यांना तिखट लागतं. म्हटलं चला आता आपल्या हातात आहे, आपण मिरचीचं प्रमाण कमी ठेवू शकतो, तर म्हटलं आज मिरचीचं प्रमाण कमी ठेवून vadapav बनवूया. आणि हे बटाटे ना मी मस्त असे कुस्करून घेतले, पण ना वडापावमध्ये जे बटा वड्या वडा जो असतो ना मला असं वाटलं की त्याच्यासाठी भाजी ना पूर्ण अशी मऊ पाहिजे, त्याच्यामध्ये असं बटाटा वगैरे थोडंसं फोड वगैरे राहते ना, तशी राहिली तर तो वडा प्रॉपर मे बी बनणार नाही किंवा फुटेल वगैरे असं. म्हणून मग ती भाजी ना मी स्मॅशरने अशी स्मॅश करून घेतली, खूप छान मस्त झाली होती. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकायची, थोडासा ओवा घेतला, ओवा हातावर कुस्करून टाकायचा आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. याच्यामध्ये मी लाल तिखट नाही टाकलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि सोड्याचा उपयोग तर अजिबातच केलेला नाही आहे.
व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही, मी याच्यामध्ये हिंग पण ॲड केलं आणि त्याच्यानंतर ना पाणी टाकून मस्त हे सगळं मिश्रण ना छान असं मिक्स करून घेतलं. आता vadapav बनतोय आणि त्याच्याबरोबर तळलेली हिरवी मिरची नाही असं तर होऊच शकत नाही ना, ती तर त्याची शा वडापावची शान म्हणावं लागेल हिरवी तळलेली मिरची. मग म्हटलं चला थोड्याशा कोवळ्या हिरव्या मिरच्या होत्या माझ्याकडे, त्या पण तळून घेऊया. त्याच्यासाठी ना मिरच्यांना मी असे मध्ये मधून ना कट करून घेतलं, मिरच्या वगैरे कट करून घेतल्या आणि त्याच्यानंतर ना तेल तापलेलं होतं. मला ना ती लाल चटणी पण बनवायची होती जी vadapav बरोबर वगैरे बाहेर वगैरे गाडीवर मिळते, खूप इझी आहे ती बनवायला. तेल बऱ्यापैकी तापलेलं होतं ना म्हणून मग मी गॅस बंद करून ठेवला होता. ते जे काही बेसन पिठाचं बॅटर आपण बनवलं होतं ना तर तेच मी असं तेलामध्ये सोडून घेतलं, थोडंसं बुंदी टाईप असं मोकळं मोकळं सोडायचं आणि मग त्याच्यानंतर ना ते छान तळून घ्यायचं, थोडंसं कडक वगैरे करून घ्यायचं. असं ना दोन वेळा मी टाकून ते मस्त तळून घेतलं. आता खोबऱ्याची वगैरे चटणी करायला काही मला वेळ नव्हता, म्हटलं हीच चटणी करून घेऊया आणि ही चटणी ना खूप टेस्टी झाली होती. ते सगळं तळून घेतलं. आता तेल तापलेलंच आहे, म्हटलं चला हिरव्या मिरच्या पण पटकन तळून घेऊया, कारण चटणी वगैरे रेडी असेल ना तर गरम गरम वडे खायला मस्त मजा आली असते. कारण वडे केल्यानंतर मी हे सगळं करत बसले असते ना मग तोपर्यंत वडे थंड होऊन गेले असते. म्हणून म्हटलं चला आधी ना चटणीची तयारी करून घेऊया. हे जे काही वाट बेसन पिठाचं जे बॅटर आहे ना त्याचं जे काही हे मी भुगा वगैरे जो काही तळून घेतला होता ना याला आता ना मिक्सरमधून ना आपण मिक्सरमध्ये लसूण पाकळी, थोडंसं लाल तिखट आणि आपला घरातला काही गरम मसाला असेल ना तो, मीठ हे सगळं घालायचं आणि मिक्सरमधून वाटून करून घ्यायचं. सेम तशीच चटणी होते जशी आपल्याला वडापावच्या गाडीवर वगैरे मिळते. खूप टेस्टी झाली होती चटणी. म्हटलं चला थोडीशी टेस्ट करून बघूया, कारण मुलं खाणार होते, म्हटलं जास्त तिखटही व्हायला नको, पण खरंच खूप मस्त झाली होती चटणी वगैरे करून झाली. आता म्हटलं वडे काढून घेऊया. एकदा वडे तयार झाले ना की मस्त गरम गरम वडे खायला मोकळे. इकडे वड्यांचं वेटिंग पण सुरू होतं आणि बस साईड बाय साईड ना गेम पण सुरू होते. आज घरातला टी व्ही बंद होता कारण मुलं मुलं ना टी व्ही सोडून मस्त लुडो वगैरे खेळत बसले होते. छान वाटत होतं, मस्तपैकी नाश्ता करून घेतला आम्ही सगळ्यांनी. आणि जेव्हा ना आपल्या घरातले आपण बनवलेला पदार्थ खूप आवडीने खातात ना त्यावेळेस ना तो पदार्थ बनवतानाचा जो काही आपण तामझाम केलेला असतो ना, जी काही भांडी पडलेली असतात किंवा जो काही पसारा झालेला असतो ना ते सगळ्याचं काहीच वाटत नाही, कारण सगळ्यांनी vadapav खूप मस्त झाले होते आणि मेन म्हणजे सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ले. चला आता नाश्त्याचं तर झालं, आता दुपारच्या जेवणाचं काय. मीच काय, मला वाटतं सगळ्या लेडीजचं हेच होत असतं. जेव्हा त्या एक वेळचं जेवण करत असतात ना, म्हणजे तो दु सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, त्यांच्या डोक्यामध्ये ना नेक्स्ट प्लॅनिंग सुरू असतं की आता उद्याचं काय किंवा नेक्स्ट टायमाच्या जेवणाचं काय. माझं पण तसंच झालं होतं. नाश्ता करतानाच मी सगळ्यांना विचारलं होतं की दुपारी तुम्हाला काय जेवायचं आहे. माझं आणि मिस्टरांचं ठरलं होतं की आम्ही फिश खाणार होतो. माझी मुलं कोणतंच नॉनव्हेज आवडीने खातच नाहीत, म्हणजे ते नॉनव्हेज फक्त अंडी आणि ऑमलेट वगैरे खातात.
तर मग त्यांचं ठरलं होतं की त्यांना परत दुपारी जेवणामध्ये vadapav खायचा होता. मग आज संडेला दुपारी परत जेवणामध्ये मी vadapav बनवले आणि आमच्यासाठी फिश बनवली होती. आता त्या सगळ्याची रेसिपी तर मी काही शूट नाही केली. आणि रविवार असला ना की एक्स्ट्रा आपली घरातल्या आठवड्याभराची कामं पण पेंडिंग राहिलेली असतात ना, की जे आपण मिस्टरांबरोबर जाऊन करणार वगैरे किंवा मुलांच्या स्कूलशी रिलेटेड वगैरे काही दुकानातून आणायचं असेल तर ती सगळी कामं पण करायची होती. त्या सगळ्याचं पण सकाळी नाश्त्यामध्येच प्लॅनिंग झालं. आणि त्याच्यानंतर मी किचनमध्ये आले, मस्त गॅस आणि किचन ओटा असं पुसून घेतला, खूप छान वाटत होता. आणि भांडी तर एवढी जमा झाली होती ना, असं वाटत होतं की हे नाश्ता नाही बनवला आहे, पूर्ण प्रॉपर एक जेवण किंवा स्वयंपाक वगैरे पूर्ण जेवण बनवल्यानंतरचा जेवढा पसारा होतो ना तेवढा सगळा भांड्यांचा पसारा झाला होता. मस्त किचन वगैरे आवरून घेतला आणि किचन आवरल्यानंतर ना खूपच फ्रेश वाटत होता. किचनमधलं सगळं काम आवरलं होतं. किचनमधून काम आवरून ना नंतर माझं बेडरूम म्हणजे बाथरूममधले कपडे वगैरे तसेच धुवायचे राहिले होते. मग इकडे आले, आधी मशीन लावून घेतले आणि काही कपडे ना हाताने धुवायचे होते, मग ते पण हाताने धुतले. आज मी पाय पुसणे वगैरे पण घेतले होते धुवायला, ते पण सगळे वॉश करायचे होते. ते सगळे कपडे हाताने धुवून घेतले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता सकाळपासून बराच वेळ मी उभी होती, कंटिन्युअसली बसली नव्हती, म्हटलं थोडासा ब्रेक घेऊया, थोडा वेळ बसले. कारण बघा ज्यांना वेरिको वेन्स किंवा ज्यांचं वजन जास्त आहे ना त्या लोकांनी असा ब्रेक मध्ये मध्ये घेणे गरजेचं आहे. म्हणजे थोडं काही काम केलं ना की मध्ये थोडा वेळ बसायचं, कंटिन्युअसली खूप जास्त वेळ उभं नाही राहायचं. त्याच्यानंतर ना मी आवळा कँडी करायला घेतलं होतं. हे ना तीन चार दिवसापासून मी आवळे ना साखरेच्या पाकामध्ये ठेवले होते आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर तेच आता मला आज उन्हामध्ये सुकवत घालायचे होते. द्वितीला हा आवळा कँडी खूप आवडतो, खूप छान बनतो. तर तेच माझं चाललं होतं. ते आवळे वगैरे मी व्यवस्थित गाळून घेतले आणि हे आवळा सिरप आहे ना ते पण मी ट्राय केलं, खूप आंबट लागत होतं, पण म्हटलं चला त्याचं जे सिरप आहे ना ते फेकून देण्यापेक्षा ना आपण ते पिऊन घेऊया. मस्त उन्हामध्ये आवळे सुकत ठेवले आणि ते एवढे फ्रेश आणि छान वाटत होते ना, असं दुकानातून विकत आणल्यानंतर ते कसे एकदम फ्रेश दिसतात तसेच ते दिसत होते. त्याच्यानंतर मिस्टर आणि मी घराच्या बाहेर पडलो, आम्हाला बरीच कामं होती. हा दुपारचा व्हिडिओ जेव्हा आम्ही फिश आणायला गेलेलो, घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आज संडे होता, मग थोडंसं शॉपिंग पण करायची होती. संध्याकाळच्या वेळेस ना मिस्टरांना मिस्टरांसाठी थोडीशी शॉपिंग करायची होती, मग त्यांच्यासाठी शॉपिंग करायला बाहेर पडलो. आणि घरामध्ये ना अजून आम्ही काहीच डेकोरेटिव्ह गोष्टी ॲड केलेल्या नाही आहेत, तर त्याच्यासाठी पण फिरत होतो.
हा तेच.
आता अजून अजूनचं ठरलं नाही आहे की कुठे काय कसं घ्यायचं आहे. जेव्हा ठरेल ना तेव्हा तो नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.